आमदार बच्चू कडू यांचे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील मतदारांना आवाहन. प्रहारचे उमेदवार प्रवीण हेंडवे या सच्चा रुग्णसेवकाला निवडून देऊन मतदारसंघात परिवर्तन घडवा. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात सध्या महायुती, महाविकास आघाडी, महाशक्ती व वंचित यांचा मतदारसंघात मोठ्या जोमाजोमात प्रचार सुरू आहे. अशातच महाशक्ती व प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार अधिकृत उमेदवार प्रवीण हेंडवे यांना निवडून देण्याचे आवाहन प्रहारचे संस्थापक व फायरब्रँड नेते बच्चू कडू यांनी मतदारांना केले आहे.
जुना कार्यकर्ता आहे. गेल्या 20 वर्ष, 20-25 वर्षापासून प्रचंड ताकदीनं, एका निष्ठेनं प्रहारचं काम आणि तिथली जबाबदारी अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी निभावली. इव्हन ते संपर्क प्रमुख आहे नांदेड आणि हिंगोलीचे आणि या सगळ्याच्यात अतिउत्तम काम केलेलं आहे आणि प्रहारचे उमेदवार म्हणून आता ते धामणगाव रेल्वेत उभे आहे. त्यांची एकंदरीत कारकीर्द आणि एकंदरीत त्यांचं काम करण्याची पद्धत याला आपण सगळेजण प्रभावित आहोत. प्रवीणसारखा कार्यकर्ता निश्चितच निवडून आला पाहिजे, याच्यासाठी आमच्या प्रचंड शुभेच्छा आहे, त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून त्यांचं बॅट जे आमची चुनाव निशाणी आहे त्यावर आपण प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणावं अशा प्रकारची नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.